amravati च्या बिझीलँडमध्ये काही दिवसांपूर्वी एका परीक्षा सेंटरवर जलसंधारण विभागाच्या पेपर दरम्यान कर्तव्यावर असलेल्या एका अधिकाऱ्याने एका विद्यार्थ्याला कॉपी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या प्रकरणी संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करून मृद व जलसंधारण विभागाची परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांनी amravati मध्ये केली. यावेळी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी केली.
काय गल्लीतले सेंटरनं काय जमर नाही, काय छापलेली उत्तरे सर्व एकदम. मुलांच्या शिक्षणाचा स्तर उंचावत आहे, प्रत्येक पेपर लीक होत आहे, बाकी सर्व वर्षाची तयारी करून पेपर द्यायला गेलो, आई वडिलांचे अधिकारी बनण्याचे स्वप्न पूर्ण करायला गेलो. पोस्ट तर आधीच यशच्या नावावर आहे, 30 लाखचा कार्यक्रम घेऊन कार्यक्रम सगळा. परीक्षेची तयारी करणारे अपयशाची झुंज देत आहेत, पेपर फुटून परीक्षेला बसणारे आयुष्याचे पुढे जात आहेत, विद्यार्थ्याचे भवितव्य पणाला लागले आहे, बाकी सगळं. माझं नाव श्याम रामेकर. संपूर्ण maharashtra मध्ये जलसंधारण विभागाची 20 आणि 21 तारखेला 66 सेंटरवर पेपर झाला. आम्ही परीक्षेआधी विभागाला निवेदनं दिले खूप की TCS ion या ऑफिशियल सेंटरवर पेपर घेण्यात यावा, पण विभागाने आमच्या निवेदनाला घाससुद्धा टाकलेली नाही आणि त्यांच्या मनमानीनुसार त्यांनी सेंटर घेऊन प्रायव्हेट सेंटर दिलेले आहेत. तर त्या सेंटरवर इथे amravati विते ARN associate या सेंटरवर 21 तारखेला 9 ते 11च्या शिफ्टमध्ये एक पेपर फुटी झाली. एका विद्यार्थ्याच्या हॉल तिकीटवर ABCD नावामध्ये असे 100 पूर्ण टेक्निकल नॉन टेक्निकल असा पूर्ण पेपर छापून आलेला आहे त्यामध्ये, तर त्याला पकडण्यात आलेला आहे. तर असं आम्ही पूर्ण maharashtra मध्ये सगळे जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन दिले. इथं amravati ला पण 23 तारखेला आम्ही निवेदन दिलेलं होतं, तर त्या निवेदनावर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. परीक्षा आमची एकच मागणी आहे, परीक्षा ही रद्द व्हावी, पुन्हा परीक्षा व्हावी आणि चौकशी व्हावी. जिथपर्यंत तो पेपर फुटलेला आहे आणि त्यामध्ये जे रॅकेट आहे पूर्ण, तर ते शोधून SIT चौकशी करावी प्रशासनाने आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. जलसंपदाचा पेपर रद्द करून येत्या 2-3 महिन्यात पेपर तो घ्यावा, बस एवढीच आमची मागणी आहे विद्यार्थ्यांची. मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही जाहीर उपोषण करूया पूर्ण maharashtra मध्ये. एवढं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयाला.
मृदा आणि जलसंधारण विभागाची जी परीक्षा आहे ते आम्ही आधीच सरकारला विनंती केली होती की ती फक्त अधिकृत TCSच्या अधिकृत सेंटरवरच घेण्यात यावी. पण सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं तेव्हा की कोणताही घोटाळा किंवा गैरप्रकार होणार नाही, जामर बसवलं जाईल, CCTV footage लावलं जाईल. तरीही amravati मधील एका सेंटरवर गैरप्रकार झालेला आहे. तरी आमच्या सर्व विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे की ही परीक्षा रद्द करावी आणि पुन्हा 2 महिन्याच्या आतमध्ये पुन्हा घेण्यात यावी. उत्तर प्रदेशमध्ये जर परीक्षा रद्द होऊ शकते तर इथे पण आमची अपेक्षा आहे की परीक्षा सरकारने रद्द करून पुन्हा घेण्यात यावी आणि फक्त TCSच्या अधिकृत सेंटरवरच घेण्यात यावी.
आम्ही जवळपास maharashtraतल्या सर्व जिल्ह्यांमधल्या विद्यार्थ्यांनी तिथल्या खासदारांनी, आमदारांना निवेदन दिलेलं आहे, पण आणखी सध्या तरी कोणतीच म्हणजे काहीच आम्हाला कळलेलं नाही आहे किंवा कोणीच काहीच ॲक्शन घेतलेलं नाही आहे अजून तरी.